काय पोरींचा आहे? हो हो, पोरींचा अभ्यास करा तुम्ही ह्या 4 वर्षात. पोरी चांगल्या पोरांवर कधी प्रेम करीत नाही. तुम्ही अभ्यास करा, पोरी डॉक्टर, इंजिनियर, CA अशा टॉपच्या पोरांच्या कधी नादी लागत नाही. पोरी नुसत्या भंगार पोरावर प्रेम करणार, भंगार, हा, एकदम भंगरी पोऱ्या. थोडा गालात हसला, मिशा मिशा काढल्या, दोन चार इंग्रजी वाक्य बोलला, पोर त्याला बी लागली. आणि पोर काम काय करतय? हिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, मोटरसायकली चोरीत आहे. आणि ही त्याला म्हणते, माझ्या डोळ्यात पाय काय नटबा का तुझ्या डोळ्यात. राग येतो लोकांना. फक्त सांगा, हा विनोद आहे का? हा? या 4 वर्षामध्ये जो बाप कधी रडला नव्हता तो बाप पोरीनी रडवलाय, रडवलाय. बाप पोरगी पळून गेलो रडला आणि सामान्य क्रिया झाली. परत नीट आहे का ही गोष्ट? खोटी आहे का खरी बोला. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर भिकार पोरा संघ कामाला जातात आणि त्या इंदुरीकरला शिव्या देतात. प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है? प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया नहीं, फिर मारो झक. हा? बंगल्यातून पोरी गेलून गेले तर कामाला जातात. मी बोलत नाही, विनोद आहे का? पुढे वागतोय आम्ही.